जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार नगरपरिषदेच्या प्रभाग 19 ब मधील मतमोजणीची उत्कंठा शिगेला पोहोचल्याचे पाहायला मिळाली आहे. या ठिकाणी भाजपाच्या शोभा सुरेश चौधरी यांचा अवघ्या 02 मतांनी विजय झाला आहे. ईव्हीएम मशीन मतमोजणी पूर्ण झाली तेव्हा भाजपाच्या शोभा सुरेश चौधरी या शिवसेनेच्या उमेदवार पुजा बाबुलाल चौधरी यांच्यापेक्षा अवघ्या 4 मतांनी पिछाडीवर होत्या. मात्र बॅलेट पेपरच्या मतांची मोजणी झाल्यानंतर त्यात शोभा चौधरी यांना 14 मत मिळाली तर विरोधक असलेल्या शिवसेना उमेदवार पुजा चौधरींना बॅलेट पेपरमध्ये 8 मते मिळाली. त्यामुळे बॅलेट पेपरच्या मतांच्या आधारे भाजपाच्या शोभा सुरेश चौधरी यांचा अवघ्या 2 मतांनी विजय झाला आहे. या निकालाची सर्वत्र चर्चा देखील होताना दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सांगा.
सांगते. माझं नाव शोभा सुरेश चौधरी. मी 19 ब मधून उमेदवारी करत होती. मला म्हणजे इतका आनंद होतोय की मी सांगू शकत. 2079 मतांनी मला फक्त 2 मतांनी निवडली मी. मला माझा आनंद गगनात मावत नाहीये. खूप आनंद होतोय दादा मला खूप. मतांनी म्हणजे मला इतकं मी सांगूच शकत नाही. मला इतकं वेगळं वाटतंय ना, एकदम म्हणजे खूप आनंद वाटतोय मला. मी 2 मतांनी विजय झाले. 2 मतांचा मला आज आकडा. शोभा सुरेश चौधरी.